I News.
Sakri Shirdi महामार्गावर व्हीपीएन विद्यालयाजवळ भाच्याला घेऊन जाणाऱ्या अल्टो गाडीला मामाने दुचाकी आडवी करून चालकास जाब विचारला असता झालेल्या चाकू हल्ल्यात मामासह तिघे गंभीर जखमी झाले. चालक गाडी लोहनेरजवळ सोडून पसार झालेत. शहराच्या मध्यवर्ती भागात घडलेल्या या सिनेस्टाईल प्रकरणामुळे रस्त्यावरील नागरिकांचा थरकाप उडाला होता. या घटनेमुळे शहर हादरले होते. पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. इगतपुरी तालुक्यातील साकोरे येथील देवचंद आवारे दोघं मित्रांसह सासरवाडी असलेल्या कोळीपाडा येथे पत्नीला घ्यायला आला असता सासरी चल असे सांगून दमदाटी केली. तिने येण्यास नकार दिल्यावर सोबत असलेल्या दोघं मित्रांनी 2.5 वर्षाच्या मुलास गाडीत बसवून गाडी satana शहराच्या दिशेने पळवली. यावेळी देवचंद याच्या पत्नीने सटाण्यात राहणारा भाऊ नामदेव जाधव याला घडलेली हकीकत सांगितली. नामदेवने दुचाकीवर जात शहरातील मुख्य रस्त्यावरील व्हीपीएन विद्यालयाजवळ अल्टो गाडीला दुचाकी आडवी करून मेहुण्याला भाच्याला कुठे घेऊन चाललात असा जाब विचारला असता गाडीतील मित्राने नामदेववर चाकूने वार केलेत. यावेळी बचावासाठी काही तरुण धावून गेलेत. त्यांच्यावरही चाकू हल्ला झाल्याने यात योगेश येवला, देवेंद्र बच्छाव, जितेंद्र अहिरराव हे गंभीर जखमी झालेत. हल्ला करून 2.5 वर्षाच्या मुलाला घेऊन तिघे गाडी घेऊन पळून गेलेत. जमावाने जखमी झालेल्या चारही तरुणांना ग्रामीण रुग्णालयात हलवले. डॉक्टर हसन अन्सारी यांनी त्यांच्यावर उपचार केलेत. देवेंद्र बच्छाव, योगेश येवला यांना नाशिकला तर नामदेव जाधव यास मालेगाव येथे हलविले.
भाच्याला घेऊन पळत होते ते. मी सोडायला गेलो, त्यांना समजत होतं. म्हटलं कशाला घेऊन चालले? त्यांनी डायरेक्ट मला धक्काबुक्की केली. त्यांना म्हटले आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन चालतो, तिथं काय निर्णय लागेल करू. त्यांनी मला लगेच धक्काबुक्की केली आणि ते जोडीदार होते ना, त्यांनी लगेच मला वार केला चाकूचा.
किती जण होते?
तिघंजण होते, ड्रायव्हरमध्येच होता, दोघंजणं बाहेर होते.
आणि नेमकं कारण काय होतं?
कारण भाच्याला घेऊन चालले होते ते न विचारता. मी सोडायला बहिणीने कॉल केला मला, मला सांगितलं नाही भाच्याला घेऊन पळाले होते.
पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सर्वत्र नाकाबंदी केली. हल्लेखोरांच्या शोधात पोलीस पथके रवाना केलीत. हल्लेखोर अल्टो गाडी लोहनेरजवळ रस्त्याच्या कडेला उभी करून पसार झाले असल्याचे पोलीस तपासात उघड झाले. पोलिसांनी सदरची गाडी ताब्यात घेतली. पोलीस मुख्य आरोपी देवचंद आवारे यांच्या इगतपुरी तालुक्यातील साकोरे येथील घरी पोहोचले असता 2.5 वर्षाच्या मुलाला सोडून संशयित आरोपी पसार झाल्याचे समजले.
पोलीस संशयितांच्या मागावर असून त्यांना अटक करण्यात पोलिसांना यश मिळेल असा विश्वास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी व्यक्त केला. चाकू हल्ल्यात जखमी झालेले नामदेव जाधव, देवेंद्र बच्छाव, योगेश येवला, जितेंद्र अहिरराव यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी सांगितले.
काल दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास PPN शाळेच्या समोरील रस्त्यावर एका अल्टो गाडीला एका मोटरसायकल स्वाराने अडवले व त्या मोटरसायकल स्वार व अल्टोमधील इसम यांच्यामध्ये आपसामध्ये वादावादी झाली. त्या वादावादीवरून म्हणून मोठे भांडण झाले आणि ते मोठे भांडण सोडवण्यासाठी satana शहरातील काही सुजाण नागरिक त्या ठिकाणी गेले व त्यांनी ते भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यातील अल्टो गाडीमधील एका इसमाने त्याच्याकडील चाकू काढून तो जो वाद मोटरसायकल स्वार होता नामदेव कोंडाजी जाधव, वय वर्षे 36, धंदा नोकरी, हा डिलिव्हरी बॉय आहे आणि त्याचं मूळ गाव आहे. त्याचा जो मेहुणा दाजी आहे नामदेव कोंडाजी जाधव आहे, त्याची धाकटी बहीण हिचे लग्न देवचंद सखाराम आवारे याच्याबरोबर झालेले असून त्यांना एक 2.5 वर्षाचा मुलगा आहे. सध्या काही कौटुंबिक वादामुळे याची बहीण नामदेवची बहीण कोळीपाडा इथे आलेली आहे, मुलासह आली होती. संक्रांतीला आल्यानंतर आज पावित्र्य ती परत आली नाही म्हणून हा देवचंद तिला घेण्यासाठी आला होता. नवरा बायकोचे कोळीपाडा या ठिकाणी काही वाद झाले आणि त्यानंतर त्याने देवचंदने पत्नीला शिवीगाळ करून त्याचा जे 2.5 वर्षाचा मुलगा होता तो घेऊन ऑल्टोतून इगतपुरीकडे जात असताना त्या मुलीने आपल्या भावाला फोन केला. भावाने नामदेव जाधव पिंपळेश्वर रोडला जातात, शनी मंदिराजवळ राहतात. त्यांनी त्या मोटरसायकलवर आडवी लावून त्या मूल घेण्याचा प्रयत्न केला, त्यावरून त्यांच्यामध्ये वाद झाला आणि अशा या घटनेमध्ये गणू नावाच्या या देवचंद आवारेचा साथीदार आहे इगतपुरीचा, त्यांना त्याच्याकडील चाकूने त्या नामदेव जाधवला पोटावर चाकूने वार केले. त्याचबरोबर आणखीन 2 जखमी आहेत, योगेश मधुकर येवला आणि देवेंद्र राजेंद्र बच्छाव या दोघांच्या पोटावरती चाकूने वार करून त्यांना गंभीर जखमी केलेले आहे. त्याचबरोबर जितेंद्र धर्मराज अहिरराव हे याच्या पण पोटाला त्यामध्ये जखम झालेले आहे. असे 3 जखमी, 4 जखमी आहेत. यापैकी योगेश मधुकर येवला आणि देवेंद्र राजेंद्र बच्छाव हे दोघे सध्या नाशिक येथे उपचार करत आहेत, त्यांची प्रकृती सुधारत आहे. यामध्ये जो फिर्यादी जो आहे नामदेव कोंडाजी जाधव याच्यावरती प्रथम सिव्हिल हॉस्पिटल satana आणि नंतर आता तो सिव्हिल हॉस्पिटल मालेगाव येथे उपचार घेत आहे. त्याची प्रकृती निर्धोक आहे, हळूहळू त्याची प्रकृती सुधारत आहे. हे केवळ पती पत्नीच्या वादातील हा प्रसंग सार्वजनिक रस्त्यावर घडल्यामुळं संपूर्ण satana पॅनिक झाले होते. आम्ही आमचे काही पथकं नेमून त्याचा पाठलाग केला तर त्यापैकी यांनी जी गुन्ह्यामध्ये जी गाडी वापरलेली होती, गाडी आम्हाला लोहनेर देवळा या ठिकाणी रस्त्याच्या कडेला मिळून आली. ती आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेली आहे. उर्वरित आरोपी आणि लहान मुलाचा शोध घेता यातील मुख्य आरोपी जो देवचंद सखाराम आवारे याने साकूरपाठा इगतपुरी येथील त्याच्या घरी ते मुलगा ठेवलेला होता, तो मिळून आला आणि तो उर्वरित साथीदार असं त्या ठिकाणाहून पळून गेलेला आहे. त्याचा एक साथीदार अनोळखी इसमाचा नावपत्ता मिळत आहे. तपासामध्ये प्रगती आहे. गाडी हस्तगत रिकव्हर केलेली आहे. मुख्य आरोपी मिळताच हत्यार पण हस्तगत करण्यात येईल. मेन म्हणजे गुन्ह्याचा मोटिव्ह काय आहे, कारण काय आहे ते समजलेलं आहे. कौटुंबिक वादातून हा प्रकार घडलेला आहे. पण satanaसारख्या शांतताप्रिय शहरामध्ये असा प्रकार घडल्यामुळं लोकांमध्ये खळबळ माजली होती. परंतु आता जखमींची पण प्रकृती सुधारत आहे आणि पोलिसांचा तपास स्पीडने चालू आहे. जय हिंद.
I News.